अक्षय नको सर, दादा ये. समीर ये. तू लांब उभा राहा. लांब उभा राहा. आज खूप आनंदाचा असा दिवस आहे आणि खऱ्या अर्थानं काल दुपारी या जुन्नर तालुक्याच्या आम जनतेला, तरुणांना, ज्येष्ठांना त्या ठिकाणी आम्ही आवाहन केलं होतं शरददादा मित्र परिवाराने की आपण सगळ्यांनी हा जो रक्तदानाचा यज्ञकर्म दादांच्या माध्यमातून किंवा दादांच्या संकल्पनेतून आणि शरददादा मित्र परिवाराच्या माध्यमातून जो काम आपण हातात घेतलं होतं त्या कार्यामध्ये सहभागी होण्याचं वाणी साहेब आपण एक छोटंसं आवाहन केलं आणि इतका भरभरून प्रतिसाद मिळेल असं स्वप्नात देखील वाटलं नाही. पण मला असं वाटतं बरं का वाणी साहेब की या नावातच जादू आहे. आत्तापर्यंत आम्ही जे काय 10-12 वर्ष 15 वर्ष आम्ही पाहतोय की आपण म्हणतो की एखाद्या माणसाच्या कार्य आणि त्या माणसाच्या काम करण्याच्या पद्धतीवरती त्याचं काम करण्याचं पद्धत जर पाहिली आपण किंवा लोकांना जनमानसांमध्ये इतका तळागाळामध्ये जाऊन लोकांच्या काळजात भिडलेला माणूस आहे की आता रात्रीचे 9 वाजले ते आणि 9 वाजता देखील पाहतोय की आपण लाईनमध्ये या ठिकाणी रक्तदान होते. रक्तदात्यांनी यावं तरी किती? आमचं सगळं शरददादा मित्र परिवाराचं बजेट कोलमडलं. बजेट असं कोलमडलं की आम्ही या ठिकाणी मेडिक्लेम इन्शुरन्स जो काल आव्हान केलं त्याप्रमाणे करत होतो किंवा त्याच्याबरोबर तुम्ही पाहत असाल की आपण स्मार्ट वॉच जे या इथे येणाऱ्या प्रत्येक रक्तदात्याची त्या ठिकाणी काळजी वाहणारे, शरीराची काळजी घेणारे की कशा पद्धतीने ते वॉच, काल आपण बोललो आपल्या सगळ्या आव्हानामध्ये की ते वॉच कशा पद्धतीने असणार आहे आणि ते कशा पद्धतीने त्या ठिकाणी त्या रक्तदात्याची किंवा त्या माझ्या या जुन्नर तालुक्यातल्या नागरिकांची ती काळजी कशा पद्धतीने घेणार आहे. तुम्ही पाहताय की आता रात्रीचे 9 वाजलेत आणि या ठिकाणी रक्तदान चालू आहे. तुम्ही पहा या ठिकाणी पाहत असाल ती प्रत्येक चेअरवर या ठिकाणी रक्तदान हे आत्ता देखील चालू आहे. आणि विशेष म्हणजे की खरंच मी पुन्हा पुन्हा म्हणतो की ह्या नावातच जादू आहे. शरददादा आले की आम लोक जनता त्या ठिकाणी इतक्या मोठ्या प्रमाणात स्वतःच्या मनाने त्या ठिकाणी येतात आणि भरभरून त्या ठिकाणी या कार्यामध्ये सहभागी होत असतात आणि त्याचं उत्तम प्रतीक या ठिकाणी पाहतोय. पश्चिम पट्ट्यामध्ये जुन्नरला देखील ही परिस्थिती आत्ताही कायम आहे आणि हा पूर्व पट्ट्यातला म्हणजे आण्यापासून नाण्यापर्यंत काल जे आपण लोकांना बोललो त्याचं उत्तम उदाहरण या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळते. म्हणजे लोक आज आपल्या जुन्नर तालुक्यातली इतकी जागरूक आहे की जो माणूस खऱ्या अर्थाने समाज व्यवस्थेचे लोकांचं, तळागाळातल्या माणसांचं, आपल्या लोकांची जाऊन त्या ठिकाणी काळजी वाहतो, त्याच्या एका हाकेला त्यांनी घेतलेल्या कार्याच्या एका हाकेमध्ये हा सगळी आम जनता, सर्वसामान्य तरुण, आबालवृद्ध या ठिकाणी भरभरून येतात. आता या वेळेला जर अशी गर्दी मंडपात असेल तर हे नवलच म्हणावं लागेल आणि हा करिश्मा फक्त आणि फक्त आदरणीय शरददादा सोनवणेंचाच आहे. जरी आम्ही मित्रपरिवाराने हा कार्यक्रम आयोजित केलेला असेल तरी देखील याच्या पाठीमागे जे नाव आहे की याच्या पाठीमागे जे कार्य आहे किंवा याच्या पाठीमागे जी प्रेरणा आहे ती आदरणीय शरददादा सोनवणेंची, तेच करू शकतात आणि त्यांच्या नावानेच ही जत्रा भरतीये. यापूर्वी देखील आम्ही पाहिलं की 20,000ची, मी काल तुम्हाला म्हटलं की 20,000ची OPD याच ग्राउंडवर आम्ही घेतली होती आणि अशीच 20,000ची OPD आम्ही जुन्नरला शंकरराव बुट्टे पाटील विद्यालयावर घेतली होती. आज त्याचाच प्रत्यय येतो की साधं रक्तदान शिबिर जे आयोजित केलं त्याच्यामध्ये आत्तापर्यंत या ठिकाणी 2200च्या अधिकच्या रक्तपिशव्या या ठिकाणी कलेक्शन झाले. म्हणजे पश्चिम पट्टा आणि पूर्व पट्टा जर आपण पाहिला तर आत्ताही या ठिकाणी अशी परिस्थिती आहे की 2200 बॅगच्या अधिकचं कलेक्शन या ठिकाणी होऊन आत्ता देखील आपण पाहतोय की या ठिकाणी काउंटरला तुम्ही समोर पाहत असाल ती गर्दी आत्ताही आहे आणि आत्ता हे थांबवावं लागतंय. हे यज्ञ कार्य आत्ता आम्हाला या ठिकाणी अर्ध्या तासात थांबवलं. ही गर्दी पहा तुम्ही की काय परिस्थिती आहे. रात्रीच्या 9 वाजता देखील अशा परिस्थितीमध्ये लोक या ठिकाणी येतात आणि भरभरून या ठिकाणी या कार्यामध्ये सहभागी होतात. याचं पुन्हा पुन्हा मी सांगेल की ह्या फक्त नावाचा करिश्मा आहे आणि त्याचं कारण असं आहे वाणी साहेब, तुम्ही पाहतोय, आपण सगळी मंडळी पाहतोय, गेले अनेक वर्ष सातत्याने या माणसाने तालुक्यात आल्यापासून फक्त आणि फक्त जनतेचा विचार केलाय. या माणसाने कधी स्वतःचा विचार केला नाही, तर ही जनता माझं कुटुंब आहे आणि या प्रेरणेतून, या भावनेतून हा माणूस या ठिकाणी कार्य करत गेला आणि त्याचा प्रत्यय या ठिकाणी येतोय आणि हे कार्य असंच उत्तर उत्तर त्यांच्या हातून घडलं पाहिजे. आम्ही या ठिकाणी शरददादा मित्र परिवार या त्यांच्या वाढदिवसाच्या पूर्वसंध्येला एकच आई तुळजाभवानीकडं, आई शिवाई देवीकडं मागणं मागतो की अशा माणसाची गरज या तालुक्याला नक्कीच आहे. आम्हाला तरुणांना, या तालुक्याच्या ज्येष्ठांना, या तालुक्यातल्या महिलांना, या तालुक्यातल्या आबालवृद्धांना ह्या माणसाची किती गरज आहे याचं उत्तम उदाहरण या ठिकाणी पाहायला मिळतंय की जी गोष्ट समाजाच्या हिताची आहे, जी गोष्ट लोकांच्या हिताची आहे ती आणि तीच गोष्ट या माणसाच्या हातून घडते. अनेक वाढदिवस आपण पाहतोय, कुठं कोणत्या शर्यती होतील, कुठं कोणत्या पद्धतीने काम चालेल, कोण कशा पद्धतीने केक कापल, पण त्याच्यापेक्षा समाजाचे हित कोण जोपासते तर ते फक्त शरददादा जोपासतात. याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे की आम्ही दादांचे कार्य करतो आहोत, की ज्या माणसाने आपलं कुटुंब ज्या तालुक्याला मानलंय त्या माणसाचे आम्ही कार्यकर्ते म्हणून कार्य करतो, याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. आमच्या परिवाराला, आमच्या कुटुंबाला, आमच्या वाडवडिलांना देखील असं वाटतंय की खऱ्या अर्थाने आपलं पोरगं कोणाच्या बरोबर आहे, तर जो माणूस समाजाचा विचार करतोय, जो माणूस तालुक्यातल्या आम जनतेचा विचार करतोय त्याच्याबरोबर आमची मुलं काम करतात, याचा आमच्या घरातील परिवारातील प्रत्येक सदस्याला त्यांचा आमच्या कार्याबद्दल देखील सार्थ अभिमान आहे. हे इतकं सारं काम करत असताना मी खरं तर मलाही माझ्याकडे शब्द नाहीये की आता मी कशा पद्धतीने या रक्तदात्यांचं किंवा या समाजाचा आभार मानायचं, हे शब्दात व्यक्त होणार नाही आभार मानणं. पण तरी देखील मी आज सकाळपासून पश्चिम पट्ट्यात असेल किंवा पूर्व पट्ट्यात जो काय तालुक्यातला जनसमुदाय गोळा झाला आणि या तालुक्यात रेकॉर्ड झालं. आजपर्यंत रोटरीने कार्यक्रम घेतला, आजपर्यंत आळेफाटा व्यापारी असोसिएशनने कार्यक्रम घेतला, इतक्या मोठ्या प्रमाणात कधीही रक्तदानाचं हे यज्ञ कार्य संपन्न झालं नव्हतं. आज या ठिकाणी 2200च्या अधिकच्या पिशव्या अजून चालू आहेत. कदाचित मला वाटतं 2500 देखील होऊ शकतात अशी परिस्थिती, 100-200 लोक या ठिकाणी आहेत. आणि हे कार्य आम्ही साधारण एक तास दीड तास अजून चालवणार आहोत आणि हे उरकवणार आहोत. मी पुन्हा एकदा शरददादा सोनवणे मित्र परिवाराच्या वतीने, त्याचप्रमाणे ज्या मंडळींनी या कार्यात या ठिकाणी आपलं मोलाचं योगदान दिले, मग ते पॉलिसीवाले असतील किंवा रक्तदान जे ब्लड बँक आहेत ती शिवनेरी ब्लड बँक असेल, आमचा त्या ठिकाणी आकाश असेल का किंवा त्याचा मित्र परिवार, या सगळ्यांचं मी शरददादा मित्र परिवाराच्या वतीने जाहीर आभार मानतो. आणि जी मंडळी या कार्यामध्ये सकाळपासून सहभागी आहेत, ज्यांनी या कार्यामध्ये स्वतःचं योगदान दिलंय, जी स्वतःहून स्वयंसेवक म्हणून या ठिकाणी काम पाहिलंय, ज्यांनी स्वतःहून या ठिकाणी कार्य केले, त्या सगळ्यांचं शरददादावर प्रेम करणाऱ्या प्रत्येक घटकाचं या ठिकाणी मी शरददादा मित्र परिवाराच्या वतीने जाहीर आभार व्यक्त करतो. आणि असंच प्रेम, असं सहकार्य या माणसाला, आपल्या स्वतःसाठी या माणसावर आपण प्रेम करूयात. याच सदिच्छा आणि शुभेच्छा आपल्या साऱ्यांच्या वतीने आदरणीय शरददादांना त्यांच्या वाढदिवसाच्या दीर्घ आयुष्याच्या शुभेच्छा देतो. आणि पुन्हा एकदा या तालुक्याच्या हिताचं कार्य जे दादांनी हातात घेतलंय हे असंच उत्तर उत्तर त्यांच्या हातून वाढत राहो अशा सदिच्छा आणि शुभेच्छा देऊन पुन्हा एकदा आभार व्यक्त करून थांबतो. धन्यवाद.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.